नवीन साड्या आलेल्या आहे नवीन शॉपमध्ये, लवकर व्हिजिट द्या. हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो एकदम मोठ्या शॉपचं उद्घाटन होतं, तिथं आलेलो आहे. शॉपचं नाव आहे dwarkadhish saree centre. तर हे तुम्हाला भेटेल पळस्पे फाट्याला पनवेल. आणि आज त्यांचा उद्घाटनचा सोहळा होता, तर आज समारंभ होता. तर बघू शकतात तुम्ही इकडे जी tarak mehta ka ulta chashma यामधील जी माधवी ताई आहेत, माधवी वहिनी आहेत, तर त्या आलेल्या, त्या आपण व्हिडिओमध्ये तर बघणारच आहे. जसं dwarkadhish saree centre हे मोठं नाव तुम्हाला दिसतंय, त्या मोठ्या नावाप्रमाणे शॉप आहे. तर आपण आता आतून पण बघूया, या तुम्ही आणि नक्की माझ्याबरोबर बघा. आज आपण आलेलो आहे द्वारकाधीश साडी सेंटरला. त्या ठिकाणी आज मस्त भव्य समारंभ, ओपनिंग न्यू शॉपचे होते. तर तुम्ही बघतच आहात, आज तिथं येणार होत्या tarak mehta ka ulta chashma मधील माधवी ताई, madhvi bhide, जे आपण दरवेळेला बघत असतो त्यांची सिरियल, तर त्या आल्या होत्या. त्यांची भेटही झाली. तुम्हाला दिसेलच की मी स्वतः त्यांना तिथे जाऊन भेटली पण आहे, बोलली पण आहे. आणि त्या भेटल्यानंतर, त्यांनी विजिट दिल्यानंतर शॉपमध्ये त्या पूर्ण दोघं मजल्यावरती आम्हाला समोर दिसल्या, भेटल्या.
अभिनेत्री मॅडम, मी आपणास विनंती या ठिकाणी करतोय की आपण प्लीज मंचावरती या ठिकाणी यावं अशी विनंती आपणास या ठिकाणी करतोय. द्वारकाधीश साडी सेंटरच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं जोरदार टाळ्यांच्या गजरात पुन्हा एकदा ज्यांना आपण आतापर्यंत tarak mehta ka ulta chashmaच्या सिरियलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहत आलो, madhvi bhide उर्फ sonalika joshi मॅडम यांचं मी या द्वारकाधीश साडी सेंटरच्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आपलं स्वागत या ठिकाणी करतोय.
आणि त्यानंतर तुम्ही पाहिलं की किती सुंदर आणि खूप मोठं शॉप आहे. जसं नाव मोठं तेवढं शॉपही खूप मोठं आहे. आपल्याला पहिला दिवस असल्यामुळे संपूर्ण डिटेल दाखवता नाही आलं, पण मी जेवढं घेता आलं तेवढं घेतलेलं आहे. तुम्ही बघणारच व्हिडिओमध्ये. तर सगळे सेक्शन अलग अलग आहे, जसे नऊवारीचे असतील किंवा सहावारीचे असतील, घागऱ्याचं सेक्शन वेगळं आहे. त्यानंतर देणे घेण्याच्या साड्या, एक कलरच्या साड्या, भरपूर साड्या, वर्कच्या साड्या आणि इतकं मोठं आहे ना की त्या ठिकाणी 100 लोकांचे बस्ते होतील एवढं मोठा स्पेस आहे. खाली पण आहे आणि वरती पण आहे आणि खूप सुंदर सोय आहे बसण्यासाठी. टेबल, खुर्च्या, सोफे सगळं तुम्ही आरामशीर बस्ता काढू शकतात. आणि मला तर खूप आवडलं शॉप. तुम्ही पण इथं नक्की व्हिजिट द्या. आणि अजून खूप साड्या आहेत की ज्या आपण कदाचित दाखवू शकलो नाही, कारण पहिला दिवस असल्यामुळे सगळेजण कामात गर्दीत होते. तर जेवढं दाखवता आलं तेवढं मी तुमच्यापर्यंत दाखवलं. तुम्ही जर इथं येणार, व्हिजिट देणार तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला भेटतील.
रेट आहे 800, 700, 1200, 250 रुपये.
तरी कशी प्राइस आहे कॅटलॉग आणि सुरुवात किती हजारापासून सुरुवात आहे? 250 रुपयापासून. ह्या काय देण्या घेण्याच्या साड्या आहे?
हा, द्यायला गेला बस्त्यामध्ये एकदम एक मॅचिंग, एक कलर सगळे भेटतील तुम्हाला.
ह्या किती, एक कितीला येईल अशी?
याच्यामध्ये 200 पर्यंत एक कमीत कमी स्टार्टिंग आहे.
200 पासून. आणि किती हजारापर्यंत?
तर तुम्हाला 10,000 15,000 पर्यंत तुम्हाला भेटतील ताई.
10,000पर्यंत.
हा, याच्यामध्ये एक कलर मध्ये तुम्हाला 500 600 साड्या बस्त्यासाठी सगळे भेटतील तुम्हाला.
ओके, म्हणजे असं एका कलर मध्ये.
एक कलर मध्ये पूर्ण फुल स्टॉक आलेला आहे एकदम, पाहिजे तेवढ्या साड्या भेटतील तुम्हाला.
तर बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला एका कलर मध्ये पाहिजे असतील तर तुम्हाला या साईडला बघा या सगळ्या दिसत आहे.
सिल्क मध्ये पाहिजे सिल्क मध्ये पण भेटतील तुम्हाला. याच्यामध्ये एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग भेटतील सिल्क मध्ये.
ओके,
ह्याच्यामध्ये सॉफ्ट कापड पाहिजे तर एकदम सॉफ्ट कापड मध्ये पण भेटतील. बघा डबल शेड आलेलं आहे.
200 पासून सुरुवात आहे.
हा विथ ब्लाउज पीस आहे. कापड पण एकदम मस्त भेटेल.
बॅक साईडला तुम्हाला दिसत आहे, एकाच कलर मध्ये पाहिजे असेल तर.
पूर्ण फुल स्टॉक आलेला आहे. वर्क मध्ये डायमंड वर्क मध्ये तो पण भेटतील तुम्हाला. मध्ये पाहिजे तुम्हाला एक मॅचिंग वगैरे तो पण भेटतील एकदम मस्त. हा पण माल एकदम सुंदर आलेला आहे. विथ कॉन हे बघा 750 रुपयाला पूर्ण एकदम फुल एक मॅचिंग मध्ये माल आलेला आहे.
ही कितीला सुरुवात? बघा एकदम बारीक स्टोन वर्क मध्ये आहे, मस्त.
हा ब्लाउज पीस पण एकदम सॉफ्ट कापड आहे, एकदम नाजूक कापड मध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला एक मॅचिंग हे साडीमध्ये कलर पण बघून घ्या, एकदम कलर पण मस्त मस्त रेंज आलेली आहे.
तसं पाहायला गेलं तर कॅटलॉगचे इथं दिसत आहेत,
दाखव
हे सगळे कॅटलॉगचे आहेत.
कॅटलॉग पीस आहे. ह्याच्यामध्ये पण बघा मस्त आलेले आहे. तुम्हाला वर्क पण दाखवते. वर्क मध्ये सिंपल सोबर मध्ये बारीक लेस मध्ये इथं पॅटर्न पण मस्त येतील.
हे कितीला आहे?
वर्क मध्ये आलेली आहे पूर्ण एकदम बारीक लेस येतील. पूर्ण साडी वर्क मध्ये दिलेली आहे.
बघू शकता तुम्ही, वर्कचे आहे आणि मध्ये छोटे छोटे डिझाईन आहे फ्लावरचे.
हा
ही वर्क मध्ये येते.
हा ब्लाऊज दिलेला आहे. फुल स्टॉक एक मॅचिंग 500 साडी 600 साडी पाहिजे तेवढ्या 100 150 200 साडी एक मॅचिंग भेटतील.
इथं आल्यावरती तुम्हाला सगळे कॅटलॉगचे पण भेटतील, देणे घेण्याचे पण भेटतील. आज पहिला दिवस आहे, ओपन झालेला आहे म्हणून बघू शकता खूप गर्दी तुम्हाला दिसत आहे सगळे.
लवकर से लवकर विजिट करा dwarkadhish saree centre
Dwarkadhish saree centre, Palaspe Phata.
plus का फाटा. ऐसे कॅटलॉग पीस बघा, हे पण मस्त आलेले आहे एकदम.
इकडे इकडे
डिझाईन पण एकशे एक येतील. ह्याच्यामध्ये 7 कलर भेटतील. पाहिजे तर एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग भेटतील.
हा कितीला एक येईल पीस?
कुठला?
एक पीस कितीला येतो हा कॅटलॉग मध्ये?
हा एक मिनिट बघू द्या. आता अजून काय नवीन माल आहे 750 पर्यंत कॅटलॉग मध्ये.
ओके, कॅटलॉग मधली 750.
हा बघा पॅटर्न पण एकदम मस्त मस्त येते. तुम्हाला पाहिजे तसं साड्या भेटतील.
बघा याच्याप्रमाणे हे
200 पर्यंत कमी ते कमी स्टार्टिंग 200 पर्यंत आहे. मध्ये नवीन आलेला पॅटर्न एकदम दाखवतो तुम्हाला. एक साडी खोलून पण दाखवणार, बघून घ्या.
Digital print.
Digital print नवीन विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज त्याच्यामध्ये. आणि एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग पण भेटतील. बघून घ्या साडी. कलर पण एकशे एक कलर दिलेले आहे.
वाव, नवीन साड्या आलेल्या आहे नवीन शॉप मध्ये, लवकर व्हिजिट द्या. dwarkadhish saree centre, पळस्पे फाट्याला.
centre plus पा फाटा.
एक वर्कची पण दाखवा ना, वर्क मध्ये पण आहे.
हे पण वर्क मध्ये मस्त आलेले एकदम. बॉर्डर बघा ना एकदम किती सुंदर दिलेले एकदम डायमंड वर्क मध्ये.
बघा तुम्हाला अशी डायमंड वर्क मध्ये पाहिजे असेल तर अशी सुद्धा तुम्हाला भेटेल. ही कशी आहे प्राइस याची?
प्राइस हा
2500 पर्यंत. तर अशा वर्कच्या पण आहे आणि ह्या kathpadar च्या पण आहे.
विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, kathpadar मध्ये विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
ओके,
बघून घ्या साडी किती मस्त दिली. एक मॅचिंग भेटते परत तुम्हाला. एक मॅचिंग पाहिजे एक मॅचिंग देईल. हा बघा आणि डायमंड वर्कचा ब्लाऊज पीस दिलेला आहे.
मस्त.
वर्क केलेलं ब्लाऊज आणि ही काठापदराची साडी.
हा, आपल्या लग्नामध्ये एक मॅचिंग घेतात, त्याच्यामध्ये मस्त दिलेलं आहे, बघून घ्या. वर्कचा ब्लाऊज.
मस्त. याची कशी रेंज असेल?
हे 2 पर्यंत.
2000.
हा, भाव रिजनेबल एकदम, होलसेल भाव, मिलचा भाव भेटतील तुम्हाला. अशी डायमंड वर्क मध्ये तुम्हाला एक मॅचिंग पाहिजे तो पण भेटतील. असे डायमंड वर्क वगैरे पाहिजे तो पण एक मॅचिंग फुल.
बघा, हे वेगळं वर्क आहे, आपण त्या आधीचं जे पाहिलं ते वेगळं वर्क आहे.
हा, मस्त आपल्या बस्तीसाठी एक मॅचिंग लागते हल्दीला वगैरे, त्याच्यामध्ये पण विथ कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिसून राहते. बॉर्डर पण एकदम मस्त दिलेली, सुंदर विथ साडी बघून घ्या.
ओके, असं दिस अशी साडी येईल.
विथ पदर मध्ये साडी पण एकदम मस्त दिली, किती सुंदर दिलेली.
यांचा कसा अंदाज?
सिंगल 500ला क्वांटिटी मध्ये कमी होईल, ते होलसेल भाव लागतील त्यांना, जास्त डायरेक्ट होलसेल भाव आहे त्याच्यामध्ये.
कमी होईल, जास्त घेतल्या तर फरक पडेल.
त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे की विथ कॉन्ट्रास्ट वेगळा पाहिजे तो पण कॉन्ट्रास्ट स्टॉक मध्ये फुल
एकदम लाईट वेट आहे बघा.
एकदम लाईट वेट आणि साडी फुगणार पण नाही, एकदम टिकून चाकलं बसणार. एकदम कापड पण मस्त दिलेलं आहे, एकदम सॉफ्ट मध्ये.
इथं आल्यावरती तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साड्या पाहायला भेटतील बघा.
लवकरच्या लवकर व्हिजिट करा dwarkadhish saree centre plus वाटा. ह्याच्या प्रत्येक मध्ये कलर भेटतील. ह्याच्यामध्ये पण डिझाईन मस्त आलेली आहे, बघून घ्या.
ही कोणती डिझाईन आहे?
डोरा सिल्क मध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटतील 5 कलर.
ही बाटिकची येते का?
हा,
बाटिक बांधणी,
बांधणी टाईप
बांधणी टाईप.
पॅटर्न एकदम सुंदर येतील. हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये येलो कलर पाहिजे हल्दीसाठी वगैरे, तो पण प्रॉपर येलो कलर आलेला आहे.
एक सारख्या साड्या पाहिजे.
एक सारखा पाहिजे तेवढा तुम्हाला फुल स्टॉक आहे. पुरी मिलची मिल आहे, सुरतची जायला गरज नाही तुम्हाला, एकदम फुल मिल येतील.
तर आज आपण आलो तो dwarkadhish saree centre Palaspe फाट्याच्या नवीन शॉपला. तर भाऊ तुम्हाला आधी धन्यवाद. खूप सुंदर सुंदर शॉप, तुम्ही मोठं शॉप केलं, नावाप्रमाणेच शॉप आहे, आम्हाला खूप आवडलेलं आहे.
Thank you.
आणि आपण जे जे दाखवता आलेलं आहे ते मी सगळ्यांपर्यंत तर दाखवणारच आहे.
बरोबर.
थोडक्यात तुम्ही पत्ता आणि कसं शॉप तुम्ही म्हणजे काय काय इथं आहे ते सांगून द्या.
कसं आहे, जर तुम्ही कळंबोली, खारबर, कामोठा, नवी मुंबई जसे बेलापूर, वाशी, नेरूळ या बाजूनी येत आहे तर तुम्हाला आता पनवेलमध्ये यायची गरज नाही, ट्रॅफिकचा सामना करायची गरज नाही.
ओके,
डायरेक्ट टी पॉईंटवरून तुम्ही JNPT रोडनी एक 5 मिनिटामध्ये इथे तुम्ही पळस्पे फाट्यावर पोहोचाल. पळस्पे फाट्याला डीमार्टच्या अगदी समोरच ब्रिजच्या खालीच आपलं भव्य दिव्य असं dwarkadhish saree centre. तुम्ही गुगलवर जरी सर्च करा तरी dwarkadhish saree centre तुम्हाला इथे पोहोचवेल.
तर हे नवीन शॉप ओपन झालेलं आहे, आजच ओपन झालेलं आहे.
हो,
खूप गर्दी आहे, भाऊंनी आपल्याला खूप वेळ काढून दिलेला आहे, खूप धन्यवाद आणि पुन्हा अभिनंदन.
व्हरायटी तुम्ही पाहिलीच असेल, एवढी व्हरायटी कुठेच बघायला नाही मिळणार.
हो, साडी पण नेसलेली आहे हे बघा, साडी पण नेसलेली, घागरे पण घालून पाहिले मी खाली.
Yes.
तर नक्की या, नवीन शॉप आहे, व्हिजिट द्या आणि भाऊंच्या शॉपला व्हिजिट देऊन छान छान साड्या आणि घागरे घेऊन जा. तर धन्यवाद भाऊ. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हा?